मित्रांनो, आरोग्यम धनसंपदा, हेल्थ is wealth सारखी सुभाषितं आपण आपल्या नित्यजीवनामध्ये नेहमी पाहतो, परंतु ती प्रत्यक्षात आणायची असतील तर चालण्यासारखा सोपा सुटसुटीत व्यायाम दुसरा कोणताही नाही. चला तर पाहूया चालण्याचे फायदे. आठवड्यातून 2 तास चालल्यानं ब्रेन स्ट्रोकची शक्यता 30% कमी होते, तर 30 ते 60 मिनटं पायी चालल्यानं हार्ट अटॅकची शक्यता कमी होते. रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मधुमेह, हार्ट अटॅक यासारखे आजार आवासून उभे राहिले असताना जर आपण 30 ते 40 मिनटं पायी चाललो तर मधुमेहाचा धोका 29% कमी होतो असं सर्वेक्षणातून दिसून आलं आहे. त्याशिवाय अशाच प्रकारे 30 मिनटं आपण चाललो तर डिप्रेशनची शक्यता देखील 36% कमी होते, कारण आजूबाजूच्या वातावरणामध्ये मोकळेपणानं फिरल्यानंतर विचारांची तीव्रता कमी होऊन डिप्रेशनसाठी ते नेहमीच फायद्याचं ठरतं. आपल्याला सध्या विविध जीवनशैलीमुळं लठ्ठपणाची जी समस्या आहे त्याच्यासाठी सुद्धा पायी चालणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि सुमारे 1 तास आपण जर दिवसा चाललो तर त्यामध्ये देखील लठ्ठपणाच्या समस्येवर उपाय प्राप्त होऊ शकतो. सकाळी चालण्यामुळं सकाळच्या वातावरणातील शुद्ध ऑक्सिजनचा शरीराला पुरवठा होतो. शिवाय पहाटेच्या वातावरणामध्ये मोकळेपणानं फेरी मारल्यानंतर एक त्या दिवसाची आपण करू शकतो. याशिवाय आपण नेहमी शालेय जीवनापासून शिकत आलेलो आहोत की सकाळच्या कोवळ्या उन्हातून ड जीवनसत्व मिळतं. हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असलेलं हे ड जीवनसत्व घ्यायचं असेल तर सकाळच्या कोवळ्या उन्हात फिरायला निघणं कधीही चांगलं आणि फायद्याचं ठरतं. चालण्यामुळं एकाच वेळी शारीरिक आणि मानसिक व्यायाम देखील होतो. आजच्या धकाधकीच्या जीवनात मानसिक ताणतणावावर उपाययोजना करण्यासाठी अगदी मोफत असा व्यायामाचा प्रकार म्हणजे चालणं. विविध आजारांवर कंट्रोल ठेवण्यासाठी आणि शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या चालण्यासारखा दुसरा कोणताही व्यायाम नाही. सतत काम करून तन आणि मनाला आलेला थकवा देखील चालण्यामुळं दूर होतो. जसं मी म्हणालो की धकाधकीच्या जीवनामुळं आज दिवसभर काम, प्रवास, त्यातून येणारा शीण, थकवा आणि हे सर्व ताणतणाव दूर करण्यासाठी, चिडचिडापणा दूर करण्यासाठी चालण्याचा व्यायाम अतिशय उपयुक्त होऊ शकतो. आज आपल्याला विविध ताणतणावांनी ग्रस्त असं आयुष्य जगत असताना पुरेशी झोप लागणं आणि लवकर निजे लवकर उठे याच्या विपरीत आत्ताची जीवनशैली असल्यामुळं जी काही 6 तास उत्तम झोप आपल्याला प्राप्त होणं गरजेचं आहे, त्यासाठी चालण्याचा व्यायाम हा अतिशय महत्त्वाचा आहे. मन एकाग्रतेसाठी व चिंतनासाठी देखील चालणं फायदेशीर ठरतं. विविध सर्वेक्षणातून कोणते व्यायाम आपल्या शरीरासाठी, मानसिक स्वास्थ्यासाठी उपयोगी ठरतील हे जेव्हा पाहिलं जातं तेव्हा प्रत्येक दिवशी किमान 40 मिनटं चालण्याचा सल्ला कोणताही डॉक्टर आपल्याला देतो. याचाच अर्थ चालण्यासारखा दुसरा व्यायाम कोणताही नाही. आज वजन कमी करण्यासाठी, लठ्ठपणा घालवण्यासाठी आपल्याला विविध जिम्स आणि इतर सर्व गोष्टी आहेत, परंतु अतिशय हलका फुलका आणि शरीराला आपल्याला अतिशय कोणत्याही खर्चाविना करावयाचा व्यायाम म्हणजे चालण्याचा व्यायाम. चालण्याच्या व्यायामामुळं वजन कमी करण्यासाठी, आटोक्यात ठेवण्यासाठी सुद्धा उत्तम आपल्याला फायदा होतो. अशा प्रकारे आपल्याला जर लठ्ठपणा कमी करायचा असेल तर त्याचा अर्थ असा आहे की आपल्या शरीरातील जे जास्तीचे उष्मांक आहेत ते जाळले पाहिजेत. कॅलरीज आपण जेवढ्या बर्न करू त्या आधारावर आपल्या शरीराचं सुबकता अवलंबून असते आणि म्हणून चालण्यामुळं आपण शरीरातील जास्तीचे उष्मांक जळू शकतो. अलीकडच्या फिटनेस वॉचच्या माध्यमातून आपल्याला ते सहज लक्षात येतं की दिवसभरामध्ये किती चाललं किंवा किती पावलं चालल्यानंतर किती कॅलरीज आपण जाळू शकतो. शरीरातील चरबीचं प्रमाण, जसं मी म्हटलं की फॅटचं प्रमाण अलीकडं वाढत चाललं आहे. बदलती जीवनशैली, खाण्यापिण्याच्या सवयी, ताणतणाव, विविध कारणांनी येणारा चिडचिडेपणा या सगळ्याचं प्रमाण आता लठ्ठपणावर व्हायला लागलं आहे आणि त्यासाठी चालणं फार महत्त्वाचं बनलं आहे. दररोज 1 तास चालल्यास संधिवाताचा त्रास कमी होऊ शकतो असंही आता संशोधनातून समोर आलं आहे. संधिवाताचा आजार हा 50शीनंतर आपल्याला जाणवतो, परंतु जर आपण पूर्वीपासूनच जर शरीराला चालण्याचा सवय लावली तर संधिवातासारख्या, गुडघेदुखीसारख्या इतर आजारातून देखील आपल्याला सुधारणा मिळू शकते. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं अलीकडच्या काळातील सर्व आजारांचं मूळ म्हणजे पचनक्रियेची बिघाड. पचनक्रिया सुधारण्यासाठी, मलबद्धतेसारखे, बद्धकोष्ठतेसारखे विकार घालवण्यासाठी आपल्याला याचाही फायदा होतो. चालताना कसं चालावं ह्याची देखील एक लय आहे. झपझप चालण्यामुळं हृदयाची गती वाढते आणि आपल्याला फायदा होतो. हृदयविकारामुळं मृत्यू येण्याचे प्रमाण 50%पेक्षा कमी होण्याची ताकद ही चालण्यामध्ये आहे. नियमित आपण जर ह्या चालण्यावर कॉन्सन्ट्रेट केलं तर आपली फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते आणि दिवसभराचा फ्रेशनेस, ताजगी टिकून राहण्यासाठी मदत होते. नियमित चालण्यामुळं पाठीचं दुखणं असेल, हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब, श्वासाच्या त्रासावर देखील नियंत्रण मिळवता येतं आणि म्हणून चालण्यासारखा दुसरा कोणताही फायदेशीर व्यायाम नाही. अंतस्त्रावी ग्रंथींमधला सुधार असेल, चयापचय संस्था असेल, पचनक्रिया असेल, या सर्व गोष्टीमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे चालणं.
आपल्याला हाडांची मजबूती ही उतारवयात जर सांधायची असेल तर त्यासाठी नित्यनियमानं चालण्याशिवाय दुसरा पर्याय कोणताही नाही. कारण यातूनच कंबर, मांड्या, पाय, गुडघे यांचे स्नायू मजबूत होतात आणि उतारवयामध्ये यातून जो त्रास व्यक्तीला होतो त्याच्यापासून बचाव करण्याची शक्ती त्याला मिळते. डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील नित्यनियमानं चालणं महत्त्वाचं असून मोतीबिंदूची शक्यता यातून कमी होते असं देखील दिसून आलेलं आहे. नियमित चालण्यामुळं विविध आजारांपासून, विशिष्ट प्रकारच्या कॅन्सरपासून देखील बचाव होतो असंही लक्षात आलेलं आहे. त्यामुळं वॉकिंग हे अतिशय महत्त्वाचं आपल्या जीवनातलं मस्ट do या टाईपचं काम असून आपण जर चालण्याचा व्यायाम अंगीकारला तर आपण बऱ्याच आजारांपासून लांब राहून एक टेन्शन फ्री, आजारांपासून मुक्त असं जीवन जगू शकतो. नियमित चालण्यामुळं रोगप्रतिकारक शक्ती देखील मजबूत होते आणि ज्याची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत तो विविध आजारांपासून मुक्त राहतो, हे काही वेगळं सांगायला नको. डिप्रेशनचा आपण मगाशी उल्लेख केला, नैराश्याची पातळी खाली येण्यास मदत होते. त्यामुळं दररोज 30 मिनटं आपण जर व्यायाम केला तर निश्चितच आपल्या सरासरी आयुष्यामध्ये देखील भर पडू शकते. मित्रांनो, नियमित चालणं ही दीर्घायुष्याची गुरुकिल्ली आहे. या गुरुकिल्लीचा आधार घेऊन चला तर आपण संकल्प करूया की आजपासून रोज सकाळी आपण जेव्हा उठू तेव्हा किमान 45 मिनटं चालणं आपण करू. चला तर फॅमिलीसह बाहेर पडू आणि मनसोक्त मोकळ्या वातावरणामध्ये चालण्याचा आनंद लुटू.